Audio Jungle.
पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
बालभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
दुर्गेचा पुत्र या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही.
दुर्गेचा पुत्र या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही.
सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा.
पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंद, भाळी बालरवी पर सिंदूर बुंद.
बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंद, भाळी बालरवी पर सिंदूर बुंद.
डावी सोंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासन
माझं नाव सोहम राऊळ आणि हे माझे सगळे भाऊ भावंड आहेत. आम्ही सगळे गणपतीसाठी खूप उत्सुक असतो आणि ह्या दिवसासाठी वाट बघत असतो की कधी हे गणपती येणार आणि आम्ही सगळे साजरे करणार. आम्ही गोड मोदक, करंजे अशी गोष्ट पदार्थ ह्या दिवशी खातो आणि मजा करतो. आणि गणपती जेव्हा विसर्जन होतं तेव्हा खूप वाईट वाटतं, पण ह्या दिवसाचं खूप आम्हाला अपेक्षित असते की ही कधी दिवस येणार आणि आम्ही कधी मजा करणार. आणि रोज आम्ही फटाके लावतो आणि आणि आरती करतो.
माझं नाव निधी रमाकांत राऊळ. ही माझी बहीण, ही माझी बहीण, हा माझा मोठा भाऊ आणि तो माझा छोटा भाऊ. आम्ही दरवर्षी गणपतीला सगळे एकत्र होऊन फटाके फोडतो, भजना भजनाला जातो, आरती करतो, मस्त मजा करतो. दरवर्षी गणपतीची वाट बघत द दरवर्षी गण गणपती बाप्पाची वाट बघत आम्ही सगळी मजा करतो. ग गणपती बाप्पा आल्यानंतर आम्ही खूप मजा करतो, फटाके फोडतो, कुठे सगळ्यांना घेऊन पाया पडायला जातो, भजनाला जातो, आरती करतो, गोड गोड मोदक खातो, कर करंज्या खातो, मोदक खातो, खूप मजा करतो.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ममा की जय.
रवी सिंदूर बुंद.
बल्लाळाची मूर्ती ठेंगणी रुंद, भाळी बालरवी पर सिंदूर बुंद.
डावी सोंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासनी रूप साजिरे. भक्तांना सांभाळी हे राजेश्वरा, हे राजेश्वरा.
पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव. बाल भक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.